महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन उपराष्ट्रपती झाले. संसदेतील घटलेलं संख्याबळ आणि विरोधी इंडिया आघाडीनं बी सुदर्शन रेड्डी यांच्या रूपानं तेलुगू अस्मिता पुढे नेणारा उमेदवार दिल्यानं केंद्रातील सत्ताधारी भाजपसाठी ही निवडणूक आव्हानात्मक ठरली होती. त्यामुळं राधाकृष्णन यांना निवडून आणण्यासाठी भाजपला कधीही नव्हे तेवढी मोर्चेबांधणी करावी लागली. पण बिजू जनता दल, भारत राष्ट्र समितीनं मतदानापासून दूर राहण्याचा निर्णय घेतल्यानं भाजपसाठी ही निवडणूक काहीशी सोपी झाली होती. त्यातच विरोधी इंडिया आघाडीतील बेकी एनडीएच्या पथ्यावर पडली आणि मूळ तामिळनाडूचे असलेले राधाकृष्णन विजयी झाले. जेमतेम सव्वा वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदावर आलेले राधाकृष्णन आता मुंबईच्या राजभवनातून दिल्लीत गेले. त्यामुळेच नवे राज्यपाल म्हणून कोण येणार याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रासारख्या महत्त्वाच्या राज्याची सत्ता आपल्या हाती घेण्याची भाजपची इच्छा विधानसभा निवडणुकीनं पूर्ण केली. पण या सत्तेत एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस भागीदार आहेत. या स्थितीत राज्याच्या सत्तेवर आपल्याच पक्षाची मान आणि कमांड कायम ठेवायची असेल तर तिथला राज्यपालही तितकाच मुरब्बी असला पाहिजे. राजकीय प्रतिस्पर्धेतून भविष्यात काही घटनात्मक पेचप्रसंग उभा राहिलाच तर ही स्थिती कौशल्यानं हाताळण्यासाठी तो तेवढाच सक्षमही असायला हवा, हे भाजप जाणू नये. जगदीप धनखड यांनी प्रकृतीच्या कारणानं उपराष्ट्रपतीपदाचा राजीनामा दिला असला तरी ते भाजप नेतृत्वाला, पक्षाच्या धोरणांना आडपडद्यानं कसा विरोध करत होते, राज्यसभेत विरोधी पक्षांना अप्रत्यक्षपणे झुकतं माप देत आपल्याच पक्षाच्या सरकारला कसं अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत होते, याविषयीची चर्चा दिल्लीच्या राजकीय वर्तुळात अजूनही होते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचा नवा राज्यपाल कोण असेल त्याची निवड करताना भाजप नेतृत्व कोणते निकष लावेल, महाराष्ट्र आता थांबणार नाही अशी टॅगलाईन घेऊन निघालेल्या राज्यातलं सत्ता संतुलन सांभाळतानाच राजभवनाची प्रतिष्ठा वाढवणारा तो असेल का, याविषयीची चर्चा करणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. महाराष्ट्र हे पुरोगामी आणि सर्वार्थानं प्रागतिक राज्य, त्याचं मुख्यमंत्रीपद आपल्याकडं असावं असं ज्याप्रमाणे एखाद्या नेत्याला वाटू शकतं तसं या राज्याचं राज्यपालपद आपल्याला मिळावं असं केंद्रातील सत्ताधारी पक्षाशी संबंधित असलेल्या अनेक ज्येष्ठ नेत्यांना वाटणं स्वाभाविक आहे. पण अरबी समुद्रावरून येणारं मतलबी वारं मुंबईत शिरलं की त्यात राजकारणाची हवा मिसळते आणि ते मतलबी होतं. समुद्र किनाऱ्यावरचं राजभवन सुद्धा त्याला अपवाद राहत नाही. पूर्वी राजभवन ही एक स्वतंत्र घटनात्मक अधिष्ठान असलेली लोकशाहीची मूल्य आणि आदर्श जपणारी वास्तू होती. तिथं वास्तव्य करणाऱ्या राज्यपालांकडेही घटनात्मक पदावरील महनीय व्यक्ती म्हणून आदरानं पाहिलं जायचं. पण गेल्या वीस पंचवीस वर्षात हळूहळू हे चित्र बदलत गेलं. राजकीय पक्षांच्या सत्ताकांक्षा बळकट होत गेल्या तसं राज्यपाल पदाभोवती वेगळंच वलय निर्माण झालं. पूर्वी राज्यपाल हे राजकारणातील निवृत्त नेत्यांची सोय लावण्याचं पद मानलं जायचं. आता राजकारणात थेट सहभागी नसतानाही आवश्यक तिथं राजकीय सक्रियता आणि सजगता दाखवू शकणारा, त्यानुसार आपले घटनात्मक अधिकार वापरणारा थोडक्यात सांगायचं तर आपल्या सोयीचा राज्यपाल असावा ही खबरदारी घेतली जाऊ लागली. सत्ताधारी पक्षाची वैचारिक शिस्त सांभाळणारा आणि त्यासाठी सदैव दक्ष असणारा नेताच अशा महत्त्वाच्या पदासाठी पात्र ठरू लागला. उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीसाठी सी पी राधाकृष्णन यांची निवड अशाच निकषांमुळे झाली हे एव्हाना स्पष्ट झालंच आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचा पुढचा राज्यपाल कोण असेल याविषयी उत्सुकता निर्माण होणं स्वाभाविक आहे. घटनात्मक पेचप्रसंग हाताळण्याचं कौशल्य, राजकीय मुत्सद्दीपणा, वैचारिक निष्ठा आणि परिस्थितीनुसार नेतृत्वाला अपेक्षित भूमिका घेण्याची लवचिकता अशा साऱ्या निकषांवर जो पात्र ठरेल तो राज्यपाल असेल हे तर निश्चित आहेच. पण तो केवळ राजकीयच नव्हे तर प्रादेशिक, भाषिक, सामाजिक आणि सांस्कृतिक निकषांमध्ये फिट बसणारा असावा. तसंच निवडणुका, सामाजिक राजकीय आंदोलनं अशा प्रत्येक प्रसंगी जेव्हा राजभवनाला गाऱ्हाणं घातलं जाईल तेव्हा ती स्थिती नीटपणे हाताळत सरकारची ढाल बनणारा असावा हेही आता पाहिलं जातं. गेल्या काही वर्षात महाराष्ट्राला भगतसिंग कोश्यारी आणि त्यानंतर रमेश बैस हे राज्यपाल लाभले. कोश्यारींची कारकीर्द वेगवेगळ्या वादविवादांनीच गाजली. महाविकास आघाडीचं सरकार पायउतार होताना त्यांनी घेतलेली भूमिका कमालीची वादग्रस्त ठरली. रमेश बैस यांना फारसा कार्यकाळ मिळाला नाही. कदाचित ते महाराष्ट्रासारख्या महत्त्वाच्या आणि तितक्याच संवेदनशील राज्याच्या राजकीय आकलनात कमी पडले असावेत. त्यांच्यानंतर गेल्या वर्षी जुलैमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आणि भाजपच्या विचारधारेशी एकनिष्ठ असलेले सी पी राधाकृष्णन राज्यपाल झाले. गेल्या वर्षभरातील त्यांच्या कार्यकाळात राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या. त्यात भाजप आणि मित्रपक्षांना बंपर बहुमत मिळाल्यानं मुख्यमंत्री आणि मंत्र्यांचा शपथविधी पूर्ण करण्याशिवाय त्यांना वेगळं काहीच करावं लागलं नाही. भाजपच्या नेतृत्वाला अपेक्षित असलेल्या निकषांमध्ये बसू शकतील असे अनेक नेते पक्षाकडे आहेत. शिवाय अन्य राज्यांमध्ये एक ते चार वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केलेल्या काही विद्यमान राज्यपालांचाही महाराष्ट्रासाठी विचार होऊ शकतो. भाजपचे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते आणि सध्या राजस्थानचे राज्यपाल असलेले हरिभाऊ बागडे यांच्या नावाची या संदर्भात चर्चा होते. हरिभाऊंना महाराष्ट्राच्या राजकारणाची आणि समाजकारणाची नेमकी जाण आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारधारा प्रमाण मानणाऱ्या हरिभाऊंकडं आता राजस्थानसारख्या राज्याच्या राज्यपालपदाचा वर्ष सव्वा वर्षाचा अनुभव सुद्धा आहे. या पार्श्वभूमीवर अलीकडंच उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीची धामधूम सुरू असताना बागडेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची घेतलेली भेट महत्त्वाची आहे. पण महाराष्ट्रातल्याच नेत्याला हे पद दिलं जाईल का याविषयी प्रश्नचिन्ह आहे. कारण राज्यपाल हे पद राजकीयदृष्ट्या तटस्थ असावं म्हणून त्या राज्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नेत्याला हे पद न देण्याचा संकेत आहे. पण वेळप्रसंगी संविधानिक संकेतांचाही अपवाद केला जाण्याच्या या काळात अशा असंविधानिक संकेतांना किती महत्त्व दिलं जाईल हे सांगता येत नाही. असं महत्त्व दिलं गेलं आणि स्थानिक नेत्याला हे पद न देण्याचा संकेत पाळला गेला तर हरिभाऊंची नियुक्ती होणार नाही.
त्या स्थितीत आणखी काही नावं समोर येऊ शकतात. त्यामध्ये सध्या तामिळनाडूचे राज्यपाल असलेले आर एन रवी आणि कर्नाटकचे राज्यपाल असलेले thawar chand gehlot यांचा विचार होऊ शकतो. या दोघांनीही त्या त्या राज्यात जवळपास चार वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केलाय. त्याशिवाय मूळचे गोव्याचे असलेले केरळचे राज्यपाल rajendra arlekar यांच्या नावाचाही विचार होण्याची शक्यता आहे. राज्यपाल हा केंद्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्या राज्याच्या कार्यकारी प्रमुखाच्या रूपात काम करत असतो. एका अर्थानं तो आपले संविधानिक अधिकार वापरून तिथल्या राजकीय सत्तेवर नियंत्रण ठेवत असतो. आर एन रवी, गेहलोत आणि अर्लेकर या तिघांनीही दक्षिणेतील भाजपची सत्ता नसलेल्या राज्यांमध्ये हे काम चोखपणे पार पाडलंय, हे त्यांच्या कारभारावर नजर टाकल्यास दिसून येतं. पण महाराष्ट्रात स्वपक्षाचं सरकार असल्यानं भाजपला तिथं अशा कौशल्याची गरज पडणार नाही. भाजपशासित राज्यांतील राज्यपालांना महाराष्ट्रात आणण्याचा विचार पक्ष नेतृत्वानं केला तर त्यांच्यापुढं मध्य प्रदेशचे राज्यपाल मंगूभाई पटेल, गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत, आसामचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि झारखंडचे राज्यपाल संतोष कुमार गंगवार ही नावं असू शकतात. अर्थात आजकाल देशाच्या राजकीय पटलावर रूढ नियम आणि संकेतांप्रमाणे जर तर या शब्दांनाही तसा काही अर्थ उरलेला नाही. भाजप आणि केंद्र सरकारच्या सर्वोच्च नेतृत्वाच्या म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मनातला नेताच महाराष्ट्राचा राज्यपाल होईल याविषयी मात्र कोणाच्याही मनात शंका असणार नाही. प्रस्थापितांपेक्षाही तुलनेनं उपेक्षित अशा नेत्याला अनपेक्षितपणे संधी देण्याचं धक्कातंत्र मोदींनी यापूर्वी सुद्धा अवलंबलं आहेच. अगदी राष्ट्रपती पदाच्या उमेदवार म्हणून द्रौपदी मुर्मू यांची केलेली निवड असो की मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी डॉक्टर मोहन यादव आणि राजस्थानचे मुख्यमंत्री म्हणून भजनलाल शर्मा यांना दिलेली संधी असो, मोदींनी अगदी तिसऱ्या चौथ्या रांगेतील नेत्यांना पहिल्या स्थानावर आणल्याचं आपण पाहिलंय. त्यामुळं महाराष्ट्राच्या राज्यपाल पदासाठी आता अनेक नावं चर्चेत येत असली तरी कुणाची निवड होण्याची अधिक शक्यता आहे याचा केवळ अंदाजच आपण बांधू शकतो. तुम्हाला काय वाटतं, कोण होऊ शकतील नवे राज्यपाल? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.